ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
मी मगाशीच म्हणलो की मी एक निर्माता, लेखक, गीतकार, दिग्दर्शक आहे. तसं पाहायला गेलं तर हा चित्रपट बनवणं माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज होतं, कारण मी एक स्पॉट बॉय ते इथपर्यंतचा हा माझा प्रवास, त्याचसोबत एका शेतकरी कुटुंबात मी मंजूर खेडेगावात जन्मलेलो आहे. सातारा जिल्हा जो शूरवीरांचा म्हणून ओळखला जातो त्या जिल्ह्यातून मी येतो. त्याच्यामुळे मला असं वाटलेलं की जे मी लहानपणापासून बघत आलो किंवा माझंही स्वप्न होतं की मला फौजी व्हायचं, किंवा माझे अनेक बंधू बांधव असं सातारा जिल्ह्यात किंवा सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यामध्ये असं एखादं गाव नसेल की ज्या गावामध्ये माझ्या फौजी नसेल. त्याच्यामुळे मला असं वाटलं की जो माझा फौजी बांधव कुठल्या प्रकारे तयारी करतो, तो भरती कसा होतो, तो आनंद, भरती झाल्यानंतर तो जेव्हा सीमेवरती ट्रेनिंग करून सीमेवरती आपल्या रक्षणासाठी जातो, त्याला माहित नसतं की कुठली गोळी आपल्याला शिवून जाईल किंवा कुठल्या गोळीमध्ये आपलं नाव लिहिलेलं आहे. तो स्वतःच्या सुखाचा त्याग करतो आणि आपल्या सर्वांच्यासाठी ऊन, वारा, पाऊस अहोरात्र आपल्या देशासाठी सीमेवरती लढत असतो. आणि त्याच वेळेस ती सेवा देत असताना एक दुर्भाग्य असतं, कधीतरी एखादी घटना घडते आणि तो माझा फौजी बांधव शहीद होतो. त्यानंतर ते मिरवणूक आणली जाते, ते बघ त्यांचं ते घरच्यांचं ते दुःख किंवा फक्त असं मला वाटतं क्वचित होतं की एखादा फौजी बांधव जेव्हा शहीद होतो तेव्हा फक्त घरच नाहीये तर अख्खा तालुका, अख्खा जिल्हा, अख्खा महाराष्ट्र हलवतो किंवा देशाला त्याचं कुठेतरी दुःख होतं. मग त्याच्यानंतर त्या फौजी बांधवाच्या घरच्यांची अवस्था काय होते किंवा त्या घरच्यांना फक्त फौजी बांधवच आपल्यासाठी त्याग देतो का, तर त्याची आई असेल, भाऊ असेल, बहीण असेल, वडील असतील, किती मोठा त्याग ते आपल्या आपल्यासाठी देतात. आज जर आपण बघायला गेलो तर फक्त आणि फक्त एसी किंवा सुरक्षितच्या दृष्टीने डॉक्टर, इंजिनियर आणि मुलींची स्वप्न आहेत की त्यांना कसा नवरा आहे, पण माझ्या शेतकऱ्याकडे, माझ्या अन्नदात्याकडं किंवा माझ्या फौजी बांधवाकडं ते माता माऊली त्यांचा का विचार करत नाही की एका फौजीची बायको व्हायला खरंच भाग्य लागतं, कारण तेवढं काहीच पाहिजे, कारण एवढा मोठा त्याग आजपर्यंत भारत माता आपण नावानं म्हणतो, पण मला असं वाटतं की खरी भारत माता तर माझी ती आहे जी आपल्या पोटचा गोळा देते आहे देशसेवेसाठी. ती भारत माझी भारत माता तर ती आहे की जी एका फौजीसोबत लग्न करायचं स्वप्न बघते किंवा फौजीसोबत लग्न करते. त्या भारत मातेचा सलाम, त्या भारत मातेला आपण दिलेलं ते कृतज्ञता असेल, त्याच्या आईचा त्याग असेल, त्या वडिलांचा त्याग असेल, तो कुठंतरी त्यांचं ते महत्व असेल. फक्त पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला आपल्याला फौजी बांधवांचं आठवण होते किंवा देशसेवा आपली जागृत होते. ही देशसेवा कुठंतरी मला वाटते की आपण नावापुरतं स्टेटस ठेवलं किंवा तेवढ्यापुरतं हे केलं तर ती देशसेवा आपलं खरंच परम कर्तव्य आहे का? मग माझा फौजी बांधव जर रात्रीचा दिवस करतो तर त्याच्याबद्दल आपलं कर्तव्य काय आहे? झेंडावंदनाच्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपण झेंडावंदन कोणाच्या हस्ते करतो? तो माझा फौजी बांधव त्या ज्याच्या हस्ते करतो त्याचं आपल्या देशाबद्दल किती कर्तव्य आहे की त्यानं ते आपल्या देशसेवा केलेली आहे. तर ते माझं मला असं वाटतं की ते फौजी बांधवांना तो मान तो सन्मान तो माझ्या त्या वीर मातेला मिळावा, वीर पत्नीला मिळावा मिळावा वीर वडिलांना मिळावा, असं मला माझं प्रांजळ वैयक्तिक मत आहे. त्यांचं महत्व लोकांना कळावं, त्यांचं म्हणजे त्यांचा त्याग लोकांना कळावा म्हणून मी केलेला प्रयत्न आहे. फक्त फौजी बांधव माझा फक्त फौजी बांधवच नाही, तर अनेक आपण बघायला गेलो तर फौजी बांधव आहेत कोण? ते आहेत माझ्या शेतकऱ्याची मुलं. जवळजवळ नव्वद टक्के मुलं ही माझ्या शेतकऱ्याचे, त्या अन्नदात्याचे आहेत. मग त्या अन्नदात्याबद्दल आपण किती रिस्पेक्ट करतो? तो अन्नदाता आपल्या एखाद्या छोटीशी मेथीची भाजी जर घेतली, आपण पेंडी घेतली, तर ती पेंडी कमवण्यासाठी त्याचा किती मोठा त्याग आहे. ते पावसामध्ये त्याची लेकरं बाळ कशी त्या ते मेथीची मशागतीपासून त्याला लाईट कधी मिळते, रात्री मिळते का दिवसा मिळते, आणि ती कशी मेथीची पेंडी तो तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि तो मेथीची पेंडी तो तुमच्यापर्यंत घेऊन येतो, तेव्हा तुम्ही मॉलमध्ये किंवा कुठं गेल्यावरती हजारो लाखो रुपये न विचार करता खर्च करता, क्रेडिट कार्ड हे सगळं वापरता. पण माझी माता माऊली असेल किंवा तुम्ही स्वतः बाजारात गेल्यावरती त्या मेथीच्या दहा रुपयाच्या पेंडीमध्ये तुम्ही ते दहा रुपयाची त्याची किंमत सांगितली तर तुम्ही ते पाच रुपये, तीन रुपये, चार रुपयामध्ये त्या माझ्या अन्नदात्याची कशी कशी चेष्टा करता? ही चेष्टाच म्हणावी लागेल. तुमची खरंच कुवत नाही का हो तेवढे पैसे देण्याची? तर मी सगळ्यांना आव्हान करेल की जर खरंच तुमची कुवत नसेल तर त्या माझ्या अन्नदात्याला, त्या माझ्या शेतकऱ्याला तुम्ही फुकट मागा. तो माझा अन्नदाता शेतकरी काही क्षणाचा मागचा पुढचा विचार न करता ती पेंडी तुम्हाला सहज लगेच फुकट देईल. किंवा तुम्हाला तो म्हणेल तुमची जर खरंच परिस्थिती नसेल आणि तुम्ही माझ्या अन्नदात्याच्या दारात गेला, शेतकऱ्याच्या दारात गेला आणि तुम्हाला तुम्ही म्हणा मला भूक लागली, तर तुम्हाला त्याच्या दारातून कधीच उपाशी पाठवणार नाही.
सर्वप्रथम धन्यवाद, तुम्ही सगळेजण इथे वेळात वेळ काढून आलात. आम्ही आज सकाळी नाशिकचं प्रमोशन संपवून पुण्यात आलो. सो ते सगळे रेडिओ चॅनल्स वगैरे करून मी येईपर्यंत थोडा वेळ गेला, त्याबद्दल क्षमस्व. तुम्ही आता ट्रेलर बघितला. मला इतकंच सांगायचं आहे की माझ्या थोडंसं भूमिकेबद्दल सांगतो. मी या कॅप्टन चैतन्य मराठे या ऑफिसरची भूमिका करतोय. मराठा लाईट इन्फंट्रीचा हा ऑफिसर मराठा लाईट इन्फंट्रीचा हा ऑफिसर आहे आणि त्याच्या भोवती विणलेली ही गोष्ट आहे. हा चित्रपट दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झाला होता. त्याची सुरुवात झाली, पहिलं शेड्यूल झालं आणि त्यानंतर कोविडचा कालखंड आला आणि चित्रपट बंद पडला होता. मग त्यानंतर मला असं वाटलं आम्हाला की आता कदाचित पुन्हा हे होईल की नाही, कारण अनेक मराठी चित्रपट आपण बघतो की जे सुरू होतात पण नंतर बंद पडतात. पण नाही, हा माणूस पुन्हा उभा राहिला. त्यांनी परत सगळे पैसे गोळा केले, परत सर्व साथीदार गोळा केले आणि पुन्हा चित्रपट कंप्लीट करायचा घाट घातला. आणि मला सगळ्यात सांगायचा आनंद वाटतो की त्यांनी प्रदर्शनापर्यंत हा चित्रपट आता ते घेऊन आलेले आहेत आणि आता यानंतर खरंच गरज आहे ती म्हणजे प्रेक्षकांनी त्याला उचलून धरण्याची. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा चित्रपट करण्यामागचा एक आमचा सर्वांचा हेतू, मी असेल, प्राजक्ता असेल, संजय दादा असतील, त्यानंतर नागेश दादा असतील, हे सगळ्या जणांचा आमचा मेन पर्पज डेफिनेटली हा होता की एक शेतकऱ्याचा मुलगा ज्यांनी एका स्पॉट बॉयच्या लेवलपासून सुरुवात केली आणि आता तो हे करू पाहतोय, तर अशी शहरांबाहेरची लोकही, अनेक टॅलेंटेड लोक या क्षेत्रात येऊ पाहतात, काहीतरी करू पाहतात. त्यांना एस्टॅब्लिश होण्यासाठी जर आपल्याकडून काही थोडीशी मदत करता आली, आपण त्यांच्या सपोर्टला उभं राहिलो नाही तर कदाचित अशा लोकांना तो प्लॅटफॉर्म मिळू शकणार नाही, ती संधी मिळू शकणार नाही. आणि त्यांनी ही स्वतःसाठी निर्माण केलेली संधी कुठेतरी त्यांना पुढच्या ॲव्हेन्यूज ओपन करण्यासाठी जर काही मदत करू शकणार असेल तर त्याचा एक भाग होणं, त्याच्यासाठी त्यांना सपोर्ट करणं हे आम्हाला सर्वांना फार महत्त्वाचं वाटतं. आणि त्यामुळे अखेर चार साडेचार वर्षांनंतर हा चित्रपट आता प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. एका सैनिकाची गोष्ट आहे, एक अत्यंत इन्स्पिरेशनल स्टोरी आहे की आता आपण जनरली बघतो की शहरांमधनं सैन्यात भरती होणाऱ्या लोकांचं प्रमाण अतिशय कमी आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातल्या सैनिक क्षेत्रात जी लोक जॉईन होतात, सैन्यात जॉईन होणाऱ्या लोकांचं प्रमाण खूप जास्त आहे. घरटी एक माणूस पण सैन्यात असतो, पण शहरात हे प्रमाण कमी आहे, कारण शहरात कुठेतरी ते मोटिवेशनच कमी पडतं कदाचित. कारण सैन्यात भरती होणं म्हणजे अनिश्चितता, रिस्क या सगळ्या फॅक्टर्स जर लक्षात घेतल्या तर मुलं मला वाटतं हा चॉईस सहज चूज करतात की कुठली तरी कंपनी जॉईन हो किंवा कुठल्या तरी एखाद्या मीडिया हाऊसला जॉईन हो, हा डेफिनेटली विचार करू शकतात. पण सैन्यात शहरातून जॉईन होणाऱ्या मुलांचं प्रमाण खूप कमी आहे. गावांमध्ये काही ठिकाणी ते आहे चांगलं. त्यामुळे मला ही स्टोरी खूप महत्वाची याच्यासाठी वाटते, कारण तशाच काही तरुणांची याच्यात गोष्ट आहे की जे सैन्यात जाण्यासाठी त्यांचा विचार चाललाय पण कुठेतरी ते डायव्हर्टही होतात. त्यातल्या एका मुलाचा भाऊ आहे हा, आणि तो येऊन त्यांना इन्स्पायर करतो आणि इव्हेंच्युअली ती मुलंही सैन्यात जॉईन होतात, त्याच्यासाठी प्रयत्न करू लागतात. सो एक इन्स्पिरेशनल जर्नी आहे. एका कणखर सैनिकाबरोबरच त्याची कणखर फॅमिली जर त्याच्या मागे उभी नसेल तर तो तिथे बॉर्डरवर जाऊन काही करू शकत नाही, त्याचं मन लागणार नाही, तो देशाची सेवा करू शकणार नाही. त्यामुळे जितका सैनिक महत्वाचा आहे तितकंच त्याचं कुटुंबही तितकंच महत्वाचं आहे, हेही पटवून देणारा हा सिनेमा आहे.
काय सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांची माफी मागते, कारण लेट झालं, बऱ्याच बऱ्यापैकी लेट झालं, म्हणजे एक तास सव्वा तास लेट झालं सुरू करायला आपल्याला. पण धावपळच तेवढी चालू आहे की काल नाशिकला प्रमोशन होतं जसं सौरभ दादा म्हणाला, आणि मी तर लिटरली दोन तास झोपले फक्त, आणि आता तुम्हाला सगळ्यांच्या इथे यायच्या आधी फक्त सँडविच खाऊन आले, ते माझं दुपारचं जेवण होतं. पण तुमच्या सगळ्यांचं इथे कौतुक करते, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते इथे फौजीच्या संपूर्ण टीमकडून. फौजी हा चित्रपट ऑफकोर्स नावावरूनच आहे की तो एका फौजी बांधवांच्या जीवनावर आधारित असलेला हा चित्रपट आहे. याच्यामध्ये फार अत्यंत महत्त्वाची माझी भूमिका आहे ती म्हणजे एका फौजीच्या पत्नीची भूमिका मी याच्यात साकारते. सुनंदा नाव आहे भूमिकेचं.
जी मुलगी तिचं स्वप्नच असं आहे की तिला जर लाईफ पार्टनर म्हणून कोण हवा असेल तर तिला फौजी बांधवच हवा आहे. आणि तिचं ते स्वप्न का आहे तर हे तुम्हाला चित्रपटात बघायला मिळणार आहे की तिचं ते स्वप्न का आहे. म्हणजे नॉर्मली आता जर मुलींपुढे ऑप्शन ठेवले की तुला कुठला लाईफ पार्टनर पाहिजे, एक ऑप्शन असा असतो की खूप वेल सेटल्ड, खूप चांगल्या पगाराचा नोकरीचा असलेला, आठ तास जॉब आहे, एसीत त्याचं काम आहे. आणि दुसरीकडे आपले शेतकरी बांधव किंवा फौजी बांधव की ज्यांची तशी काही आर्थिक स्थिरता आपल्याला दिसत नाही. पण मला आवर्जून सांगावंसं वाटतं की जी महामारी आपण शंभर वर्षातून एकदा येणारी जी महामारी अनुभवली ती म्हणजे लॉकडाऊनची. तर या लॉकडाऊनच्या महामारीत फक्त दोन घटक चालू होते, ते म्हणजे एकतर शेतकरी बांधव आणि दुसरे म्हणजे देशावर देशाच्या सीमेवर अखंड कार्यरत असणारे फौजी बांधव. बाकी सर्व बिझनेस ठप्प झाले होते, काय करायचं कोणाला समजत नव्हतं. आणि हे दोन खूप महत्वाचे घटक आहेत आपल्या देशासाठी, आपल्या संपूर्ण जगासाठी मी असं म्हणेन. त्यामुळे हे फौजी बांधव आणि या शेतकरी बांधवांनाच लग्नासाठी मुली मिळत नाहीत. पण हिचं स्वप्नच असं आहे या सुनंदाचं की तिला जर कोणी लाईफ पार्टनर म्हणून हवा असेल तर तो फौजी बांधवच हवा आहे. मग त्याच्यानंतरची जी जबाबदारी आहे की बाबा कित्येकदा आई वडील विचार करतात जेव्हा एखाद्या फौजीचं स्थळ येतं की बाबा कधी गोळी लागून हा मुलगा आपले प्राण सोडेल किंवा मृत्यू समोर येईल आणि कधी सगळं संपून जाईल, तिचा संसार उद्ध्वस्त होईल, अशा हेतूने कित्येकदा फौजी बांधवांना नाकारलं जातं. पण आता या आपल्या चित्रपटात काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे सुनंदा ही अशी आहे की जी खूप स्ट्रॉंगली फॅमिलीला सपोर्ट करते, स्वतः खूप स्ट्रॉंगली उभी राहते आणि ती तेवढीच पॉझिटिव्हली स्ट्रॉंगली एका फौजीला सुद्धा म्हणजे तिच्या नवऱ्याला सुद्धा खूप सपोर्ट करते. कारण मी असं म्हणते की फौजी हे लाखात एक असतात, पण त्यांची जी पत्नी असते तर ती दहा लाखात एक असते. त्यामुळे किती जबाबदारीची ही भूमिका आहे, किती किती ताकदीची ही भूमिका आहे हे तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळणार.